आदरणीय नितीनराजे शिंदे साहेब हे अवघ्या काही क्षणामध्ये आपल्या आंदोलनस्थळी येणार आहेत. 5 मिनिटांमध्ये येणार आहेत ते.
हॅलो, जमलेले सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून आले, खरोखर तुम्हाला किती त्रास झालाय हे स्थानिक लेवलच्या लोकांना कळतंय, पण जे आराम खुर्चीमध्ये बसले त्यांना काही कळत नाही, ते एसीमध्ये बसले आहे की नाही? तुम्ही उन्हातान्हात बसलाय. ज्याला तहान लागले त्याला कुठेतरी पाणी शोधावं लागतंय, पण ज्याच्याजवळ पाणी त्याला कुठे जायची काही गरज नाही, अशी अवस्था सध्याची आहे. पण तुम्हाला सर्वांना तहान लागलेली आहे, म्हणून तुम्ही सर्वजण या कृष्णामाईच्या घाटावर उपस्थित झालाय. पाऊस म्हणला नाही, ऊन म्हणला नाही, कारण तुमच्या हाताला रोजगार मिळावा, तुमच्या आई बापांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू व्हावे म्हणून इथपर्यंत तुम्ही आलाय. तर काय हरकत नाही. तुमचे मार्गदर्शक आमचे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जो काय चाललेला हा उपक्रम आहे, खरोखर शासनाने तो अंमलात आणावा हीच या कवितेमधून मी त्यांना विनंती करणार आहे. आणि ही कविता तुम्ही शांत चित्तानं सर्वांनी ऐकावी. हॅलो हॅलो हॅलो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्ही जाणून घ्या तळमळ, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री तुम्ही जाणून घ्या तळमळ, रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं भलं. तुम्ही करावं आमचं भलं. रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं भलं. देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं, रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं. आम्हाला नाही कुणाचा आधार, आमचा करा तुम्ही सरकार विचार, तुमच्या हाती आहे सारा अधिकार, एवढा करावा आम्हाला उपकार, गाडावर ताना संसाराचा. पायाला ठेस लागली की कळते, गाडावर ताना संसाराचा पोटात येते, गाडावर ताना संसाराचा पोटात येते, रोजगार रोजगार देऊन तुम्ही करावं आमचं भलं, रोजगार देऊन तुम्ही करावं आमचं भलं.
रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं भलं. रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं भलं. रोजगार देऊन कायमचा तुम्ही करावं आमचं भलं.
आणि बघा, आम्ही पण वारकरी संप्रदायातलीच माणसं आहे. बऱ्याच ठिकाणी गेलो, ज्याच्या अंगावर भगवा आहे त्याच्याकडे जर तुम्ही हात पसरला तर 10 रुपये सुद्धा दान मिळत नाही आपल्याला. हो, हे बा साहेब आलेले आहेत, माननीय आमदार नितीनराजे शिंदे, सांगली मतदारसंघ, हिंदू एकता आंदोलनाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष हे आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या. कविता नंतर होईल. आधी साहेबांचं सर्वांनी स्वागत करायचं आहे.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो,
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
बोला भारत माता के, भारत माता के.